यंदा 14 जानेवारी 2025ला मंगळवारी आपण सर्वांनीच मकर संक्रांत आपल्या प्रथे परंपरेप्रमाणे अगदी उत्साहात साजरी केली. भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत असा 3 दिवस मकर संक्रांतीचा सण साजरा होत असतो. भोगीने सुरुवात होते तर किंक्रांतीने मकर संक्रांतीची सांगता होते. या व्हिडिओमध्ये आपण धार्मिक मान्यतेनुसार किंक्रांतीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया की किंक्रांतीला नेमकं काय करावं आणि काय टाळावं. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सूर्याचा मकर राशीमध्ये होणारा प्रवेश म्हणजे एक प्रकारचं संक्रमणच आहे आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळला जातो. यंदा बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 हा दिवस संक्रांतीचा करिदिन म्हणजे किंक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबारूपी संक्रांती देवीने किंकर नावाच्या असुराला ठार केले, जो तेथील प्रजेला खूप त्रासदायक ठरला होता. तर अशी ही मकर संक्रांतीची कर असते आणि याच पद्धतीने अन्य 6 ते 7 दिवस संपूर्ण वर्षभरामध्ये असे येतात की ते आपल्याला करिदिन किंवा अशुभ दिवस म्हणून पाळावे लागतात. कदाचित तुम्हाला त्यातले काही दिवस माहितीसुद्धा असतील, जसं की दर्शभाऊका अमावस्येचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळावा. कर्क संक्रांतीचा दुसरा दिवससुद्धा करिदिनच असतो. सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण संपल्यानंतर दुसरा दिवस हा करीचा असतो. आपल्या रक्ताच्या नातेवाईकाचं निधन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीचं रक्षाविसर्जन केलं जातं, तर तो दिवससुद्धा करीचा दिवस म्हणून पाळावा. होळीचा दुसरा दिवस म्हणजेच हुताशनी पौर्णिमेचा दुसरा दिवस, ज्या दिवशी वीर नाचवण्याची पद्धत आहे तर ती सुद्धा होळीची करच असते. याशिवाय दक्षिणायनाचा दुसरा दिवस किंवा उत्तरायणाचा दुसरा दिवस हा सुद्धा करीचा दिवस म्हणून पाळतात आणि याला अयन करी दिन असं म्हटलं जातं. पंचांगामध्ये सुद्धा किंक्रांतीचा दिवस हा शुभ कार्यामध्ये अजिबात घेतला जात नाही, म्हणून किंक्रांतीला काही नियमांचं पालन हे अवश्य करावं. जसं की या दिवशी कोणत्याही चांगल्या कामांची सुरुवात करू नये. या दिवशी आपल्याला गृहप्रवेश असेल, वास्तुशांती असेल, आपल्या एखाद्या व्यवसायाची सुरुवात आपल्याला करायची असेल तर ती सुद्धा करता येणार नाही. जागेचं भूमिपूजन असेल, एखाद्या गोष्टीचं उद्घाटन असेल, जसं की आपण काही नवीन दुकान, व्यवसाय काहीतरी सुरू केलं तर ते उद्घाटनसुद्धा या दिवशी करणं टाळावं. म्हणजेच आपल्याला सत्यनारायण पूजासुद्धा या दिवशी करता येणार नाही. लहान मुलांचं जावळ असेल, मुंजविधी असेल, नामकरण विधी असेल किंवा गरोदर बायकांचं डोहाळे जेवण असेल, ओटीभरण असेल, हळदी कुंकू बोरन्हाण आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने करतो तर ते सुद्धा या दिवशी करू नये. पण मागच्या वर्षीसुद्धा मी तुम्हाला हे सांगितलं होतं की काही भागामध्ये खास करून किंक्रांतीच्या दिवशीच लहान मुलांचं बोरन्हाण करतात, काळे कपडे वगैरे घालून. तर ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी करा, पण बाकीच्यांनी नवीनच ही पद्धत मध्ये सुरू करू नका, कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात आणि धार्मिक मान्यतेनुसार असं सांगितलेलं आहे की महिलांचं जे हळदी कुंकू असतं किंवा लहान मुलांचं बोरन्हाण आपण करूया संक्रांतीनिमित्त, तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी करता येणार नाही.
मकर संक्रांतीची सुगड पूजा तुम्ही जर उचललेली नसेल तर त्यातला वौसा किंक्रांत झाल्यावर सवाष्णींना किंवा गाईला, तुळशीला तसेच आपल्या कुलदेवीला द्यावा. पण किंक्रांत हा दिवस त्यासाठी अजिबात योग्य नाही. किंक्रांतीला संक्रांतीचे सुगड पाहत नाही. संक्रांती दिवशी तुम्ही ती पूजा काढून घेतलेली नसेल तर ती आहे तशीच झाकून ठेवा. तुमच्यापैकी काही महिला हे सुद्धा विचारत होत्या की त्या सुगडांचं नंतर काय करायचं, तर रथसप्तमी पूजेसाठी आपल्याला एक सुगड लागतो. सूर्यदेवांसाठी आपल्याला थोडंसं दूध उतू घालवावं लागतं, तर त्यासाठी तुम्हाला त्यातला एक सुगड कामात येईल. बाकीचे तुम्ही सांभाळून ठेवा, दिवाळीला कामात येतील, धनत्रयोदशी पूजेला सुद्धा तुम्हाला कामात येतील. फक्त एक मग जास्तीचा घ्यावा लागेल. आणि पुढे उन्हाळासुद्धा येईल तर पक्ष्यांना पाणी वगैरे भरून तुम्ही त्यामध्ये ठेवू शकतात. तसेच आता सध्या थंडी चालू आहे, अजूनसुद्धा काही दिवस ती असेल तर आपल्याला थंडीमध्ये चहा वगैरे पिऊ वाटतो, तर कुल्लड चहा बनवण्यासाठी किंवा मातीच्या मडक्यातला चहा तुम्हाला पिण्याची इच्छा असेल, मातीच्या भांड्यातला आपण खास करून म्हणूया, तर तो चहा बनवण्यासाठी तुम्हाला या बोळक्यांचा वापर करता येईल. त्याचबरोबर आपल्याला बऱ्याच वेळा सर्दी पडसं होतं, खोकला होतो, तर मग त्यासाठी सुद्धा तुम्हाला जर हळदीचा काढा बनवायचा असेल, हळद आणि दुधाचा, तर तो तुम्ही या भांड्यात किंवा या बोळक्यांमध्ये बनवला तर तो अतिशय चांगल्या चवीचा लागतो आणि आपल्या घशाला म्हणा किंवा सर्दीला म्हणा लवकरच आराम पडतो, कारण ते मातीचं भांडं असतं, त्यामध्ये कोणताही पदार्थ आपण बनवला तर बघा जुनं ते सोनं आणि चव अतिशय चांगली लागते. किंक्रांतीला कुणाच्याही घरचं अन्न ग्रहण करू नये, ज्याला परान्न असं म्हटलं जातं. मांसाहार देखील टाळावा, तिळगुळ वाटू नये, केस नख कापू नये, सूर्योदयानंतर केस विंचरणं टाळावं, लांबचा प्रवास टाळावा. मातीच्या चुली किंवा सारवणाचं घर ज्यांचं अजूनही असेल तर या दिवशी कोणत्याही प्रकारचं सारवण काढू नये. अंगणामध्ये शेणसडा टाकणं टाळावं. या दिवशी शेणात हात घालणं देखील वर्ज्य मानलं जातं. तुळशीची पानं किंक्रांतीच्या दिवशी अजिबात तोडू नये. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटी होतात असं म्हटलं जातं. करीच्या दिवशी जो करकर करतो किंवा कटकट करतो त्याला वर्षभर पाठीमागे कटकटच लागते. तर हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे, आपल्या तोंडावर संयम ठेवायचा आहे. एवढं जरी तुम्ही केलं तर भरपूर गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. दक्षिण भारतामध्ये किंक्रांतीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा होतो. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यामध्ये फुलांच्या माळा घातल्या जातात, त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळं सोडलं जातं. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढून नृत्य गायनाचा कार्यक्रम देखील केला जातो. म्हणजे ज्या पद्धतीने आपण महाराष्ट्रीयन लोक पोळा वगैरे साजरा करतो तर त्याच पद्धतीने दक्षिण भारतामध्ये मट्टू पोंगल साजरा होत असावा. आता बघा, मकर संक्रांतीचा दिवस हा प्रत्येकाचाच धावपळीचा असतो आणि प्रत्येक व्यक्तीला आपण त्या दिवशी भेटलो असं काही होत नाही. कधी कधी काही व्यक्तींची भेट किंवा आपले जे नातेवाईक मंडळी असतात त्यांची भेट आपली दुसऱ्या दिवशी होते. पण किंक्रांतीला कुणालाही तिळगुळ वाटण्याची चूक अजिबात करू नका.
तुम्हाला जर तिळगुळ द्यायचे असतीलच तर तुम्ही ते किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत कधीही देऊ शकतात. म्हणजे तसं पाहायला गेलं तर मकर संक्रांत ही किंक्रांतीचा दिवस सोडून रथसप्तमीपर्यंत आपण साजरी करू शकतो, पण त्यामध्ये आपल्याला सुगड पूजा वगैरे करता येत नाही. फक्त आपण एकमेकांना तिळगुळ वाटण्याचं किंवा हळदी कुंकू करण्याचं, बोरन्हाण करण्याचं, त्याचबरोबर काही दानधर्म आपल्याला करायचा असेल तर ही कामं करू शकतो. मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामधल्या काही भागांमध्ये अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी आपण जी भाजी आणि भाकरी बनवतो तर त्यातलीच काही भाजी भाकरी मुद्दाम ठेवतात. म्हणजे बनवतानाच त्या दिवशी थोडीशी जास्त भाजी भाकरी बनवली जाते आणि यातली उरलेली भाजी भाकरी मातीच्या बोळक्यांमध्ये किंवा मातीच्या भांड्यांमध्ये झाकून ठेवली जाते आणि अशी ही शिळी भाजी भाकरी किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी तसं करा, म्हणजे ती भाजी भाकरी खा. आणि ज्यांच्याकडे ही पद्धतच नाही त्यांनी या दिवशी पिठाचे धिरडे, घावणे, डोसे किंवा धपाटे यासारखे प्रकार जेवणासाठी करून खावे. याला संक्रांतीची कर उलटवणे असं म्हटलं जातं. तर काही पर्याय यामध्ये मी तुम्हाला सुचवते, जसं की बेसनाचे धिरडे, मूगडाळीचे डोसे किंवा धिरडे बनवून तुम्ही खाऊ शकता. गव्हाच्या पिठाचे धिरडे आणि गुळवणी हा प्रकार यामध्ये सर्वात प्रसिद्ध आहे, जो बऱ्याच सणावारांच्या करीच्या निमित्ताने केला जातो. किंक्रांतीच्या दिवसाची वर्ज्य कामं किंवा किंक्रांतीला काय करू नये, जसं की आत्तापर्यंत व्हिडिओतून तुम्ही हे ऐकलं की किंक्रांतीला हे काम करू नका, ते काम करू नका, या कामांना बंधन आहे, ती कामं वर्ज्य आहेत. पण मग या किंक्रांतीच्या दिवशी नेमकं करायचं तरी काय, हा तुमचा प्रश्न असेल तर ऐका. या दिवशी आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. नित्यनियमाप्रमाणे जसं आपण आपल्या देव्हाऱ्यातील देवीदेवतांना स्नान घालतो, त्यांची पूजा करतो, तुळशीची पूजा करतो, तर या गोष्टी करण्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. या गोष्टी आपण बिनधास्तपणे करू शकतो. यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीचा नामजप करायचा आहे किंवा आपले जे कुळदैवत असतात, कुळाचे स्वामी, त्यांचा देखील नामजप करता येईल. गुरूंचा नामजप देखील आपण करू शकतो. गीतेतला 15वा अध्याय वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरतं. आपल्याला कसल्याही प्रकारची चिंता राहत असेल किंवा एखादी गोष्ट सतत आपल्या मनामध्ये भीती घालत असेल, भीतीचं घर तिने बनवलेलं असेल, तर ही भीती घालवण्यासाठी या दिवशी आपण कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हणू शकतात. अतिशय प्रभावी असा मंत्र आहे भगवान विष्णूंचा किंवा कृष्णाचा. तसेच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर हा उपाय आहे आणि खूप लाभ आपल्याला तो देऊन जातो. आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळतो त्या वेळेला घरातील कोणत्याही एका सदस्याच्या हातात काळे तीळ घेऊन हा उपाय करता येईल. तर अगदी चिमूटभर काळे तीळ आपण आपल्या डाव्या हातात घ्यायचे आणि उजवा हात आपल्या डाव्या हाताला लावायचा.
आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा हे काळे तीळ आपल्याला वरच्या चौकटीपासून खाली उंबरठ्यापर्यंत जणू काही आपण घराची किंवा घरातल्या सगळ्यांचीच नजर या निमित्ताने काढली अशा पद्धतीने उतरवून घराच्या उत्तर दिशेला ते तीळ फेकून द्यायचे आहे. आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून पुन्हा न बघता आपल्याला सरळ घरात निघून यायचं आहे. आणि ज्या व्यक्तीने हे काम केलं त्याने हातपाय धुवून देवाचं दर्शन घ्यायचं. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र यावेळेस तुम्ही म्हणू शकतात. काळे तीळ नसतील तर तुम्ही काय वापरू शकता? मीठ घेऊन तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. चुलीचं किंवा तव्याचं काळं लावलेली भाकर किंवा चपातीचा तुकडा घेऊन सुद्धा तुम्ही सेम याच पद्धतीने हा उपाय करू शकतात. म्हणजे घराची नजर उतरवू शकता किंवा घरातल्या सदस्यांची नजर उतरवली तरीही चालेल. मंडळी, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला किंक्रांतीची म्हणजेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाची धार्मिकदृष्ट्या प्रचलित असलेली सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि हळदी कुंकवासाठी, बोर न्हाणासाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.